नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ड्रिंक्स आणि ते पण खूप टेस्टी आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यांना आवडेल अशी ड्रिंक आहे आणि हेल्दी तर आहेच. तर त्यामध्ये आपण एक पुदिना आणि लिंबूचं सरबत बनवणार आहोत, एक आपण बीटरूट ताक बनवणार आहोत आणि एक आपण बनवणार आहोत काकडीचं ताक बनवणार आहोत. हे तीनही ड्रिंक्स उन्हाळ्यामध्ये खूप टेस्टी लागतात आणि पिण्यासाठी तर खूप हेल्दी आहेच, बनवायला पण खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. खूप साहित्य लागत नाही आणि छान लागते टेस्टला आणि रिफ्रेश वाटते पिल्यानंतर. तर तुम्ही नक्की करून बघा. त्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. चला मग सुरू करूया. सुरुवातीच ड्रिंक आहे आपली, ती आहे पुदिना लिंबू सरबत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पुदिना घेतलेला आहे. त्यानंतर मी साखर नाही घेत आहे, त्याच्याऐवजी मी खडीसाखर घेऊन राहिली आहे. आणि त्यानंतर आपल्याला लिंबू लागणार आणि मी इथे मीठ घेतलेलं आहे, रॉक सॉल्ट आहे, त्यामुळे मी काळा मीठ नाही घेतलेला आहे आणि भाजलेली जिरा पावडर घेतली आहे. आता आपण काय करायचं, पुदिन्याची पानं टाकून घ्यायची आहे, त्यानंतर साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला किती गोड सरबत पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकून घेत आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत 1-1.5 चमच निघेल इतकं लिंबू पाणी टाकून घ्यायचं आहे, लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे लिंबू पिळून घेते. त्यानंतर मी यामध्ये भाजलेली जिरा पूड यामध्ये अर्धा चमच ॲड केलेली आहे, त्यामुळे या सरबतला छान फ्लेवर येतो. तर ते टाकून झाल्याच्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आईस क्यूब, कारण आपल्याला छान चिल्ड असं सरबत बनवायचं आहे, मिंट सरबत बनवायचं असल्यामुळे मी इथे 2 आईस क्यूब घेतलेले आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर हवं तर तुम्ही थोडंसं पाणी पण टाकू शकता. तर मी हे आता मिक्सरला फिरवून घेते. तर इथे आता मी मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही असं पण हे सर्व करू शकता किंवा मग ते गाळून पण घेऊ शकता. पण मुलांना द्यायचं असलं की त्यांना ते चंक्स लागत असतात पानाचे वगैरे, त्यामुळे मी हे सरळ आता गाळून घेते आणि मग ग्लासमध्ये सर्व करते. तर ग्लासमध्ये सर्व करताना पण मी 2-4 पुदिन्याचे पानं टाकून घेतलेले आहे, एक लिंबाची फोड टाकून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही त्याला कुस्करून पण घेऊ शकता इथे, त्यामुळे अजून एक छान फ्लेवर येतो. आणि आता आपण आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत. आईस क्यूब टाकल्याच्यानंतर आपण जे ड्रिंक गाळून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे सब्जा असेल तर तो तुम्ही भिजवून त्याला पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. पण आता माझ्याकडे असल्यामुळे मी हे टाकत आहे, तर त्यामुळे पण आणि सब्जा हेल्दीच असतो, पोटातून छान थंड करतो. तर मी इथे 2 चमच सब्जा टाकून घेतलेला आहे आणि आता आपण ड्रिंक्स टाकून घेऊया.
आणि वरून मी थोडीशी भाजलेली जिरेपूड भुरभुरून घेते आणि आता वरून एक लिंबाची काप ठेवते. आपलं पुदिना लेमन सरबत, पुदिना लिंबू सरबत तयार आहे. आता आपण दुसरं ड्रिंक बनवणार आहोत, ते आहे बीटरूट ताक. आणि हा टेस्टला खूप छान लागते, बनवायला पण सोपं आहे. तर मी इथे घेतलेले आहे बीटरूटचे काही काप घेतलेले आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. जवळपास 2 चम्मच बीटरूट असणार. त्यानंतर आपल्याला लिंबू लागेल आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे अर्धे मिरची घेतलेली आहे आणि छोटासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे जिरा पावडर लागणार आहे भाजलेली, दही लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. तर आता आपण काय करायचं, बीटरूट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये मिरची, अर्धा मिरची, त्यानंतर अद्रकचा छोटा तुकडा, त्यानंतर आपण टाकणार आहोत. इथे मी 4 चमच दही टाकून घेत आहे आणि दही टाकल्यानंतर मी इथे लिंबू टाकत आहे, कारण जर दही आंबट नसलं तर आपण लिंबू ॲड करतो. तर मी इथे लिंबू टाकलेला आहे आणि अर्धा चमच मी इथे मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथे आता बीटरूट आपलं मिक्सरमधून काढून झालेलं आहे. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं होतं. आता आपण एक ग्लासमध्ये सर्व करून घेऊया आणि वरून थोडंसं जिरेपूड भुरभुरून घ्यायची, त्यामुळे एक फ्लेवर छान येतो. आणि आता मी हे सर्व करते. तर आपला टेस्टी टेस्टी बीटरूट ताक तयार आहे. तर आपलं बीटरूट ताक तुम्ही नक्की करून बघा. आता आपली तिसरी रेसिपी आहे, हा आहे काकडी ताक. तर काकडी ताक, कुकुंबर ताक आणि हा टेस्टला पण खूप छान लागतो. तर आणि काकडी तर शरीरासाठी थंड राहतेच, ताक पण उन्हाळ्यामध्ये छान थंड करतो. तर इथे मी घेतलेला आहे काकडी घेतलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आणि काकडी घेताना ती कडू नसेल याची खात्री करून घ्यावी. त्यानंतर मी अर्धा मिरची घेतलेली आहे, अर्धी मिरची, अद्रकचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दही लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि दही आंबट नसल्यामुळे मी थोडंसं लिंबू घेणार आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला इथे काकडी टाकून घेते, त्यानंतर इथे मी मिरची टाकते, त्यानंतर अद्रक टाकून घेते, त्यानंतर मी इथे दही, त्यानंतर दही 4 चमच घेत आहे, त्यानंतर मीठ टाकून घेते आणि मग लिंबू टाकून याला मिक्सरमधून फिरवून घेते. आणि दही आणि काकडी असल्यामुळे इथे पाणी नाही ॲड करायचं आहे, कारण काकडीचं पण पाणी सुटणार आहे आणि दही पण पातळ होणार आहे, त्यामुळे मी इथे पाणी न टाकताच याला फिरवून घेत आहे.
तर इथे आता मी काकडी आणि ताकला मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर इथे काकडी ताक आपलं तयार आहे. मी ग्लासमध्ये सर्व करून घेते आणि वरून आता थोडंसं जिरेपूड भुरभुरून घेते. तर आपला टेस्टी टेस्टी इथे काकडी ताक रेडी आहे आणि हा टेस्टला खूप छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट्स करून सांगा. अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन चूज करा आणि माझ्या व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.